एल व्ही रडू नको थांब. संजय दादा नमस्कार, गुड आफ्टरनून. चंदू दादा नमस्कार, स्वागत आहे एल व्हीमध्ये. Good afternoon. झालं का चहा पाणी दादा? गिरेटकर सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं एल व्हीमध्ये. शुभ दुपार सर, कसे आहात? आर जी मराठी स्वागत आहे एल व्हीमध्ये. शुभ दुपार दुपार झाला का चहा वगैरे?
गिरटकर सर, तुमच्या रचना खूपच छान आहे. राम अगले, नमस्कार, स्वागत आहे एल मध्ये. गुड आफ्टरनून राम भाऊ. चहा पोळी खाल्ली का? हो का, मस्त. बस. गिरटकर सर आहात का तुम्ही? चहा नाही झाला का? हो, अजून चहाचा वेळ नाही झाला.
हवेनं पडली. शेंबूड.
कुठची वर वरची पडली का? वरची?
फेकतो शेंबूड. हो. शेंबूड हवेनं पडली वांग.
कुठून? कोणती ग? मोठी का? मोठी का छोटी? ते आपल्या याच्यावर ठेवून होती ती ग्रिलवर
कोणची?
वरती छोटे छोटे कोरफड.
नाही. नाही.
नुसती रडते पोरगी. जा तिकडून ये ना. तसं नाही करू ग. तुला का म्हणून त्या पेपा पिगचं सुरू आहे म्हणून सिरियल. आवाज जाते नाही इथे.
मालाताई welcome आहे एल व्हीमध्ये.
म्हणू म्हणू
गुड आफ्टरनून. मी मजेत, तुम्ही कसे आहात? हो म्हण म्हण.
जटाजली गलज्जल प्रवाह पावदस्तवे गले वलंब लंब दामुदस्तवे महालकं डमड्डमड्डमड्ड नांडव शिव शिव हर हर नीलकंठ गंगाधर छाये माथे चंद्र बिनादे तन ना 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 तन ना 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 तन ना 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 ना.
आये शरणम तिहारे आहे ना ग. ना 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 ना. आये शरणम तिहारे वाटतं ना. मला नाही पटत बाबा. म्हण दुसरं. Thank you.
हे म्हणू का?
मालाताई आहे का प्रमोद भाऊ बोलत आहे? गुड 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 म्हणत आहे Ram. Thank you thank you so much.
कुठं गुड
एवढं परफेक्ट येत नाही तिला. म्हण दुसरं म्हण ना ग.
थांब. हे म्हणू का? तेरा रूप है, तेरा रूप है प्रचंड, क्यों आरंभ तू ही अंत, तू है सृष्टि का है चेता मेरे भोलेनाथ जी.
हं, म्हण.
मैं खुद हूँ खंड खंड, फिर कैसा है घमंड, मुझे तुझ में है समारा मेरे भोलेनाथ जी.
झालं. रचेता रचेता आहे ते. Very nice, but who are you? मुलगी आहे मालाताई. मालाताई आहे का प्रमोद भाऊ बोलत आहे?
मला काय तुम्हाला.
Thank you, धन्यवाद. आपल्या गावचे ग, आपल्या गावचे.
आता कोणता म्हणू? ते म्हणू का? मेरा भोला है भंडारी.
म्हण, आरामात म्हण.
मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी, भोलेनाथ रे ओ शंकर नाथ रे ओ भोलेनाथ रे.
भोलेनाथ रे, शंकरनाथ रे. तसं नाही करू, असं म्हणते का गाणं?
तेरे सामने है झुका ना.
हं,
तेरे सामने है झुका, मेरे सर पे हाथ रख तेरा.
झुका मेरे सर पे हाथ रख तेरा, नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा.
नमो नमो है शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिनोन नाम शंभु है शिवाय शंकरा. नमो नमो है शंकरा, भोलेनाथ शंकरा, हे नमो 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 शिवाय.
झालं का? झालं का ग?
नमो. आता कोणती म्हणे?
हं?
हे म्हणू का कासे की ढाई मारले झाली? हं? हं? म्हणू?
Pramod Pise always watching your video. हो हो, कमेंट असते तुमची आणि धन्यवाद मनापासून प्रमोद भाऊ.
मम्मी, मम्मी, हे म्हणू का कासे की ढाई मारले झाली?
उमेश दादा.
अ मम्मी.
नमस्कार, स्वागत आहे एल व्हीमध्ये.
मम्मी.
Good afternoon. हे बघ ग, श्रद्धा दिदी आली.
मम्मी. कुठं?
चिनू मावशी.
कुठे कुठे आहे ग?
हे उमेश म्हात्रे. मावशी असेल, नाही तर मग श्रद्धा दिदी.
मम्मी.
हं,
कासे की ढाई मबल चांद को सिक्का म्हणू? हं?
हं, म्हण.
खरंच?
कॉपीराईट आला म्हणजे?
जाऊ दे. म्हणू कासे की ढाई माबल चांद को सिक्का, चांद को सिक्का, मैं तेरी रानी तू मेरा हुकुम को इक्का, मेरा हुकुम को इक्का, ना अंधेरो ना अंधेरो, ना नील का ना कलनेरो.
हुकुमका.
अरे भैया तो
रंग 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 रंगला, रंग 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 रंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. रंग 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 रंगला, रंग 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 रंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला.
छोटी Meenakshi is very good voice. Thank you.
छोटी.
सुरू आहे तिचं, सुरू राहते तिचं. कान्हा नको टाकू रंग चोळी भिजली, कान्हा नको टाकू रंग चोळी भिजली, यमुना तीरी थंडी मला थंडी भरली, यमुना तीरी थंडी मला थंडी भरली. कान्हा नको टाकू रंग चोळी भिजली, यमुना तीरी थंडी मला थंडी भरली. सांगू किती यशोदेला तुझी चुगली, सांगू किती यशोदेला तुझी चुगली. गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. रंग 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 रंगला, रंग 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 रंगला. गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी
कृष्ण दंगला.
दाही दिशा सप्तरंगी रंग रंगल्या, दाही दिशा सप्तरंगी रंगल्या, गोकुळ अबीर गुलालात नाहला, गोकुळ अबीर गुलालात नाहला. ढोल ताशे आणि हा मृदंग वाजला, ढोल ताशे आणि हा मृदंग वाजला. गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. रंग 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 रंगला, रंग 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 रंगला. गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. मुगुताई welcome, स्वागत आहे एल बी मध्ये. गुड आफ्टरनून ताई. आणि कोल्हापूर दर्शन खूप छान झालं तुमचं, आम्ही पण बघितलं संतोष संतोष जुवेकरला.
लागला.
My son Manish is also creative son. हो का? Very good, very good.
बासुरीच्या तानेवर भान हरपले, बाल सखे पेंद्या सवे नाचू लागले. बासुरीच्या तानेवर भान हरपले, बाल सखे पेंद्या सवे नाचू लागले. नंदा घरी आनंदी आनंद जाहला, नंदा घरी आनंदी आनंद जाहला. गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. रंग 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 रंगला, रंग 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 रंगला. गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला.
धन्यवाद.
जीवनाच्या वाटेवर भागवत दादा, रामकृष्ण हरी.
मम्मी मम्मी, हे म्हण आई माझी.
स्वागत आहे, शुभ दुपार. हं?
आई माझी मायाचं सागर.
तू म्हण ग.
मला येत नाही, तू म्हण.
म्हणू लागतो मी.
म्हण म्हण. म्हण.
हं.
म्हण.
मुगुताई, thank you.
म्हण म्हण आई माझी.
प्रमोद दादा, कशा काय विचारायचं असेल तर घरी जाऊन विचारा मग.
आई माई मायचा सागर. म्हण म्हण ग माई.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
तळपत्या उन्हात रखरखत्या रानात, तळपत्या उन्हात रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. तरी मिळे मूठ भर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. मनीष विचारत आहे तुमचे गाव कोणते आहे? मनीषला सांगा आपल्याच गावचे आहे म्हणा ते. हं? विशाल कांबळे दादा, स्वागत एल मध्ये, शुभ दुपार आणि मनापासून धन्यवाद दादा.
का मी कुंकू लावून आले वाटते तुझ्या म्हणू.
नभीची चांदणी तू भास चंद्राची कोर, नभीची चांदणी तू भास चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला मिळो जीवनभर, शीतल तुझी छाया मला मिळो जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये मी जन्मोजन्मी राहीन, आई देवापाशी मी ग तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. थोडीशी लाईन चुकली, येत नव्हतं मला, ते आठवलं नाही.
मम्मा.
आता कुठे राहता?
मम्मा.
आता ना प्रमोद भाऊ वर्धेला. रडली?
मी हे म्हणू का कुंकू लावून आले फक्त तुझ्या नावाचं?
कॉपीराईट आला म्हणजे?
<laughs> येऊ दे ना. म्हणू म्हणू का म्हणू?
दुसरं म्हण.
नाही.
देवाचं म्हण.
म्हणू का? खेळायला जाऊ?
हम्म?
प्लीज ना.
एवढ्या उन्हात का?
जा.
आता तूच
हवे ना पडली. हम्म?
शांती शांती शांती. सर्वांचे मनापासून धन्यवाद आल्याबद्दल.
खोट्यानं बोलून बी तर पडणार नाही.
असं कसे पण खोटे बोलते.
बाय बाय सर्वांना.
गप.
मम्मा खेळणार.
एवढ्या लवकर नाही.